राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यासाठी सर्व अधिकाऱ्यांना आदेश दिले असून अखेरकार आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. हे नुकसान आता पूर्णपणे भरून काढणे अशक्य आहे. मात्र या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही ना काही मदतीचा हातभार लागावा याकरिता आता सरकारने शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटींचा पॅकेज जाहीर केलं असून ही रक्कम आता पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांना हेक्टरी 18,500 रुपये, काही शेतकऱ्यांना या ठिकाणी 25,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 30,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 40,000 रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती 8,139 कोटी रुपयांचा निधी हा जमा झाला आहे. सरकारने शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलं असून यापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती 8,139 कोटींचा निधी हा जमा झाला असून अजून बऱ्यापैकी निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणे बाकी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची काहीच गरज नाही. जर तुमच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जर जमा झाला नसेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची काहीच गरज नाही, कारण की अजून बऱ्यापैकी निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणे बाकी आहे. आता सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार काल देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाल्यानंतर आता आज देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता काल बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाल्यानंतर आता आज देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील. त्यानंतर उद्या देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील. अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी सरकारने जाहीर केला आहे, म्हणजेच की कोणत्या जिल्ह्यांना किती मदत मिळणार आणि आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत, सविस्तर जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि या जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव आलं तर येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार आहे आणि तुमच्या देखील खात्यावरती ही रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे याबद्दलची अत्यंत महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात सविस्तर अपडेट.
तर आता लक्षपूर्वक पाहत चला, राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटींचं पॅकेज हे जाहीर करण्यामध्ये आलं होतं आणि त्यानुसार अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. गेले 5 ते 6 दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती 8,139 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यामध्ये आलेला आहे. 80 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत पैसे जमा झाले असून अजून बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता तुम्हाला देखील कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आता पीक विमा किती मिळणार तर बघा, हेक्टरी या ठिकाणी 17,000 रुपये पीक विमा मिळणार आणि नुकसान भरपाईचा जर विचार केला तर नुकसान भरपाई हेक्टरी 18,500 रुपये, काहींना त्यानंतर या ठिकाणी 27,000 रुपये, काहींना 36,000 रुपये अशा पद्धतीने नुकसान भरपाईची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली असून आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार सविस्तर जिल्ह्यांची नावे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे आणि या जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव आलं तर येत्या 3 ते 4 तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होतील. आता सविस्तर यादी मी दाखवणार आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईचे वितरण सुरू. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून 317 कोटींची मदत या ठिकाणी प्राप्त झाली. अशा पद्धतीची ही पहिली अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून यामध्ये आता पहिला जिल्हा आपल्याला नाशिक पाहायला मिळत आहे. नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 317 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून हा निधी आता पूर्णपणे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा होती. आमच्या खात्यावरती पैसे कधी जमा होणार असा प्रश्न शेतकरी वारंवार उपस्थित करत होते आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती भरपाईचे वितरण सुरू झाले असून 317 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण बघणार आहोत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा या ठिकाणी आता सोलापूर जाहीर जाहीर झाला आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकऱ्यांसाठी खुश खबर, सोलापूर जिल्ह्यातील 4 लाख शेतकऱ्यांना 500 कोटी रुपये मिळू लागले. नावे अपलोड करण्याचे काम युद्ध पातळीवरती सुरू, वाढीव 1 हेक्टरचा देखील मिळणार निधी. म्हणजेच की आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक जिल्ह्याचे अपडेट पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून सोलापूर जिल्ह्यातील 4 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 500 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जमा होत असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून शेतकऱ्यांचे नावे या ठिकाणी आता पोर्टलवरती अपलोड करण्याचे काम सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांचे नावे अपलोड झाली असतील अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होत असून आता वाढीव 1 हेक्टरचा देखील, म्हणजेच की या ठिकाणी आधी 2 हेक्टरपर्यंत मर्यादा होती, मात्र आता सरकारने ही मर्यादा वाढवली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती 3 हेक्टरपर्यंत या ठिकाणी रक्कम जमा होणार करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता जास्त रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला असून आता शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर सोलापूर जिल्ह्यातील 4 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 500 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी आता जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता यानंतरचा तिसरा जिल्हा आहे तो म्हणजेच की या ठिकाणी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 846 कोटींची मदत ही जाहीर करण्यामध्ये आली असून ही मदत आता पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. डीबीटीच्या माध्यमातून ही रक्कम आता पूर्णपणे अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता पुढचा जिल्हा जर पाहायला गेलं तर आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी अकोला जिल्हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता अकोला जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अकोला जिल्ह्यातील 2,09,454 शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 162 कोटी रुपयांचा निधी हा जाहीर करण्यामध्ये आला असून हा निधी आता पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. सरकारच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना तातडीने पैसे वाटप करण्याचे आदेश देण्यामध्ये आले असून आता अकोला जिल्ह्यातील 2,09,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून 162 कोटी रुपयांचा निधी हा अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी अमरावती जिल्हा पाहायला मिळत आहे. बघा, आता अमरावती जिल्ह्यातून जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते, त्यानुसार शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत गरज होती. आमच्या खात्यावरती पैसे कधी जमा होणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले होते. शेतकऱ्यांची देखील मागणी होती की आमच्या खात्यावरती तात्काळ काही ना काही रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये यावी आणि ती मागणी अखेरकार सरकारने पूर्ण केली आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वितरित करण्यासाठी मान्यता दिली असून आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे आणि त्यानुसार आता अमरावती देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून अमरावती जिल्ह्यातील 48,071 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 38 कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असून आता अमरावती जिल्ह्यातील 48,000 शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता पुढचा जिल्हा जर पाहायला गेला तर या ठिकाणी आता यवतमाळ जिल्हा पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक पाहत चला, प्रत्येक जिल्ह्याचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली असून आता यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून यवतमाळ जिल्ह्यातील 2,21,000 शेतकऱ्यांसाठी सरकारने 262 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मंजुरी दिली असून आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असून आता 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली असल्यामुळे आता यवतमाळ जिल्ह्यातील 2 लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने 262 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जाहीर केला असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा जर पाहायला गेला तर या ठिकाणी आता आपल्याला सातारा जिल्हा पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक पाहत चला, जर तुम्ही सातारा जिल्ह्यातून असाल तर आता तुमच्या देखील खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. सातारा जिल्ह्यातील 3,388 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 49 लाख रुपयांचा निधी हा वितरित करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर सोलापूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. त्यानंतर आता पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर पुणे जिल्ह्यातील 52,789 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 34 कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली असल्यामुळे आता पुणे देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा या ठिकाणी आता सांगली पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक पाहत चला, सांगली जिल्ह्यातील 90,420 शेतकऱ्यांसाठी सरकारने 142 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता दिली असून हा देखील निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. म्हणजेच की आता सांगली देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून सांगली जिल्ह्यातील 90,420 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 142 कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पूर्णपणे रक्कम जमा होणार आहे. काही शेतकऱ्यांना हेक्टरी 18,500 रुपये, काही शेतकऱ्यांना 20,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 30,000 रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. सरकारने 31,000 कोटींचा पॅकेज जाहीर केलं होतं, त्यानुसार आतापर्यंत 8,139 कोटींचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला असून अजून बरीच रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. आतापर्यंत 80 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा झाले असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली होती. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जर जमा झाला नसेल तर कसलीच काळजी करू नका. येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती पैसे जमा होतील. आता तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील तालुक्याची आणि जिल्ह्याची अपडेट आपण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांना एक काम करण्याचे देखील आव्हान करण्यामध्ये आले आहे. आता बघा, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील ई-केवायसी केली नसेल अशा शेतकऱ्यांनी ई-केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारच्या माध्यमातून ई-केवायसी करण्याची अट शिथिल करण्यामध्ये आली असली तरी बऱ्याच शेतकऱ्यांना ई-केवायसी करावे लागणार आहे. याचं कारण म्हणजे सरकारने आता या ठिकाणी असं सांगितलं आहे की ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी आहे तर अशा शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याची गरज नाही आणि ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नसेल तर अशा सर्व शेतकऱ्यांना पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या लाभासाठी ई-केवायसी करणे या ठिकाणी अनिवार्य आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे जे आधार कार्ड आहे ते त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे देखील अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या बँकेच्या खाते म्हणजेच की तुमच्या आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करा. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक करावं लागणार आहे. कारण की ही जी रक्कम आहे म्हणजेच की पीक विमा असेल किंवा नुकसान भरपाईची रक्कम फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर गेले 4 ते 5 दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली असून आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले असून अजून बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणे या ठिकाणी बाकी असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत आहे. आता परवा काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले, त्यानंतर काल काही जिल्ह्यामध्ये आणि आज काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. त्याचबरोबर उद्या देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, येत्या 8 ते 9 दिवसांमध्ये तुमच्या खात्यावरती जर एक रुपया सुद्धा जर जमा झाला नाही तर तुम्ही तुमच्या परिसरातील कृषी सहाय्यकाशी संपर्क साधू शकता. या ठिकाणी आता सरकारने जाहीर केलेल्या माहितीनुसार प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होणार आहे, कारण की राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचे आतून आतून नुकसान झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी मदतीची अत्यंत गरज आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितले होते की राज्यातील प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड होणार. मात्र प्रत्यक्षामध्ये जर पाहायला गेलं तर दिवाळी होऊन गेली तरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नव्हते. मात्र या ठिकाणी अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा जमा होत असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जिल्ह्यांची यादी या ठिकाणी पाहिली असून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज पैसे जमा होत आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.